नमस्कार, आज मी एक रव्याचा पदार्थ करून तुम्हाला दाखवणार. रवा खाऊन खाऊन कंटाळा आला तर काहीतरी दुसरी रेसिपी, दुसरा पदार्थ बनवायचा त्याच्यासाठी. चला बघूया काय ते. ह्या टायटलवरून तुम्हाला कळालं असेल काय बनवते मी. त्यासाठी साहित्य आहे बघा. एक वाटी रवा घेतला आहे, त्यासाठी एक वाटी पाणी लागेल, जास्त लागेल थोडं. जिरं, हे काळी मिरी पावडर, थोडी चवीपुरती साखर, मीठ, नंतर मिरची आणि कोथिंबीर. हे बघा, आता याच्यात पाणी ओतलं मी, एक वाटी पाणी ओतले, ते चांगलं उकळू दे. हे बघा, पाणी उकळलं. आता यासाठी हे जिरं टाकते मी आता. हे छोटे दोन चमचे जिरं, हे एक चमचा काळी मिरी पावडर, मिरची टाकू दे. एक मिरची घेतली कापून, थोडंसं मीठ चवीपुरतं, एक चमचाभर साखर चवीपुरती, थोडासा हिंग टाकूया. आता आपण रवा टाकूया ह्याच्यात, थोडा थोडा टाकून असा ढवळून घ्यायचा. हे बघा, एक वाटी बारीक रवा घेतला मी, त्याच्यात दीड वाटी पाणी लागलं. हे दीड वाटी, एक वाटी रवा, दीड वाटी पाणी. तुम्ही जाडा घेतला तरी चालेल, जाडा बारीक कुठला पण चालतो. मी हा बारीक घेतला आहे.
आपला मिश्रण तयार झाला. आता आता गॅस बंद करूया, एका ताटात काढून घेऊया. आता आपण ही कोथिंबीर टाकली वरून. हे बघा, ताटाला जरा तूप लावून घेतलं आहे मी. हे मिश्रण ह्याच्यात काढून घ्यायचं आता ताटात. गरम आहे, हे वाटीन घेऊया आपण दोन करून. हे बघा, मिश्रण आपलं झालं आहे, ताटात पसरून घेतलं आहे. हे थंड व्हायचं ठेवायचं आहे, नंतर काय करायचं ते मग दाखवेन नंतर. थंड होऊ दे. हे बघा, मिश्रण आपलं थंड झालं आहे. आता आपण वड्या पाडून घेऊया. हे बघा, अशा मी या वाटीन गोल काढणार ते वड्या, चिकटून बसतात ते.
हे बघा, आपला वड्या पाडून झाल्यात. आता या पॅनवरच मी शॅलो फ्राय करून घेणार. त्याला तळले तरी चालतात, पण मी नाही तळले, ते ह्याच्यावर शॅलो फ्राय करायचे. गरम होऊ दे जरा तेल. हे बघा, पलटी करून घ्यायचे. दोन्ही बाजून आपण शेकवणार म्हणजे असं. आता मी गॅस कमी केला आहे, मंद गॅसवरच जरा घ्यायचं तळं अशा फ्राय करून. एकदम जास्त मोठा केला तर करपणार. तळून घेतलं तरी चालतात कढईत. या बघा, अशा पलटून घ्यायच्या.
झालं, पटके करा, थोड्या शेकू द्या. ह्या बघा वड्या तयार झाल्या आपल्या. आज होळी आहे ना, होळीची गडबड असते, गडबडीत असं झटपट नाश्ता बनवा तुम्ही, बनवून बघा कसं आणि कसं झालं ते आम्हाला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. आणि होळीच्या शुभेच्छा सगळ्यांना तुम्हाला.